सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. शासनाच्या अधिकाऱ्यांच्या ज्या काही सुधारणा करायच्या असतील किंवा कामकाजात काही बदल करायचे असतील किंवा काही नवीन गोष्टी करायच्या असतील तर याचं सर्व मांडणी लेखणीच्या माध्यमातून आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे शासन, प्रशासन आणि पत्रकार यांनी एकत्रितरित्या काम केलं तर नक्कीच सर्व शहराचा चेहरामोहरा बदलायला मदत होईल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील सर्व आपले प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा यूट्यूबची मीडिया असेल, या सर्वांचं चांगलं योगदान महापालिकेच्या कामकाजात सुधारणा होण्यासाठी किंवा सामाजिक प्रश्न हाताळण्यासाठी झालेलं आहे. आणि असं यापुढे पण त्यांचं सहकार्य महापालिकेला आणि सर्व प्रशासनाला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि यूट्यूबची मीडिया असेल आणि सर्व आपले पत्रकार मंडळी बंधू भगिनी असतील, या सर्वांना पत्रकार दिनानिमित्त माझ्यातर्फे, महापालिकेतर्फे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाकर, आभार व्यक्त. आज पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आलेला आहे आणि केवळ हा पत्रकार कक्ष उभा राहण्यासाठी माननीय आयुक्त साहेबांचं या ठिकाणी मोठं योगदान राहिलेलं आहे. कारण अनेक वर्षाच्या नंतर केवळ आयुक्त साहेबांनी हे मनावर घेतलं असल्यामुळं वसई विरारमधील सर्व पत्रकारांना एक मोठी भव्य अशी वास्तू या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आणि आपल्याला सर्वांना अभिमान आहे की आयुक्त साहेबांच्या हस्ते याच पत्रकार कक्षामध्ये महिला पत्रकार दिन हा साजरा झालेला आहे. त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं, सर्व पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी आयुक्त साहेबांचं मनपूर्वक आभार मानूया, त्यांचे धन्यवाद मानूया. कारण आयुक्त साहेबांची बदली होऊ शकते, आयुक्त साहेब जरी या ठिकाणावरून गेले तरीही आयुक्त साहेबांनी नाही, नाही, शेवटी हा अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत. आयुक्त साहेब कुठेही जेव्हा असतील साहेब तुम्ही आमच्या निश्चित स्मरणात असतात, कारण तुमची प्रत्येक, कारण ही वास्तू जेव्हा बघाल त्यावेळेस तुमचं नाव आमच्या प्रत्येक पत्रकारांच्या ओठावरती असेल. त्याबद्दल तुम्ही आलात, कामातला काम काढून वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचे सर्व पत्रकारांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. असंच आमच्यावर आम्हाला सहकार्य ठेवा ही अपेक्षा व्यक्त करतो.
अजून एक मागणी सर, फक्त जाताना एक फ्रेम व्यवस्थित परमनंट फ्रेम बाळशास्त्री जांभेकरांची आम्हाला.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. असं असं असं
सर, एक फ्रेम आम्हाला फक्त जाता जाता साहेबांनी.
प्रभाकर या इकडून या.
नाही, राहू दे.
नाही या प्रवीण या, प्रवीण या.
पाठ
साहेब, एक फ्रेम फक्त बाळशास्त्री जांभेकरांची मोठी परमनंट परमनंट
आपण मागणी करू आयुक्ताला अजून दोन वर्ष इकडेच राहायचं.
नियमात बदल करायला लागेल आम्हाला.
साहेब साहेब कलेक्टर होणार
हा.
कलेक्टर.
प्रमोशन.
हा पा-
ते ते
कलेक्टरहून पुन्हा आमच्या जिल्ह्यात येऊ.
हा.
सर या रोज सर.
सर, कलेक्टर होऊन आम- आमच्या जिल्ह्यात या.
कलेक्टरहून पुन्हा पालघर जिल्ह्यात.